हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. इकडं स्वयंपाक चालू आहे बघा. इकडं मी करते मटकीची भाजी. उशीर झालेला आहे आम्हाला, चपात्या करून ठेवलेल्या आहे. इकडं मटकीची भाजी चालू आहे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर मी उठली, आंघोळ केली, देवपूजा झाली आणि मला वाटलं आज मी 5 वाजता उठीन, नाही काय तर 6 वाजता उठीन, नाही काय तर 7 वाजता तरी उठीनच, नाही पण 8 वाजता तर नक्कीच उठीन. <laughs> फार 8:30 वाजले. काय करावा, काय सांगावं तुम्हाला सांगा. रात्री 2 वाजले झोपायला, झोपच लागत नव्हती. मग मला उठायला 8:30 वाजले. मी 8:30 वाजता उठली, आंघोळ वगैरे केली, देवपूजा वगैरे केली. बघू शकता देवपूजा झालेली आहे. त्यानंतर इकडे स्वयंपाक पण झालेला आहे, फक्त भाजी टाकत आहे. चपात्या तर झालेल्याच आहेत. मयंक गेलेला आहे आंघोळीला, त्याचं बी आवरलेलं आहे चहा पाणी, माझं बी आवरलेलं आहे चहा पाणी. बाकीचं <clears throat> अशी काही शाळेचं टायमिंग पण झालेलं आहे. आणि मस्तपैकी इकडं आम्ही गाणे लावून दिले त्या गाडीमध्ये. क्या मौसम आया है, क्या मौसम. नको नको, गाणे नाही म्हणत मी, पळून जाणार तुम्ही परत. तर इथं मी गाणे लावते आता मस्तपैकी. कामं आवरता आवरता गाणे ऐकते, गाणे ऐकता ऐकता कामं आवरते आणि मग याला सोडून देते शाळेत. तर चला मग निघूया आता, आवरूया आणि मग बोलूया. तर तुम्ही कंटिन्यू करा. हॅलो फ्रेंड्स, welcome back. मयंकला शाळेत सोडून आली आणि एवढा पाऊस आहे की आज गाडी नाही नेली, वल्ली नाही झाली मी. हे ते ते हे लावलं, काय म्हणतात त्याला, तोंडाला क्रीम लावली म्हणून तसं दिसायला लागलं तोंड वल्लं वल्लं. तर एकदम जबरदस्त असला पाऊस आहे की एकदम असं पांढरं पांढरं तुफान झालेलं आहे सगळं. <clears throat> तर दोन दोन छत्र्या घेतल्या, मयंकला सोडून आली. हे बघा, इथं आणून ठेवले छत्र्या, कारण पाऊसच एवढा जोरात येतोय. मग एका छत्रीमध्ये गेलो असतो तर वल्ले झालो असतो, पण तरी थोडीफार वल्ली होऊन आलीच मी. आणि पाऊस तुम्हाला दाखवते बघा. ते इथलं स्वामीनारायणचं मंदिर दिसेना, पण ते स्वामीनारायणचं मंदिर नाही आहे, जैन मंदिर आहे म्हणत होते भरपूर जण, तरी तुम्हाला दाखवते मी. हे बघा, एवढा पाऊस आहे की डायरेक्ट काही दिसत नाही आहे, सगळं पांढरं पांढरं धुपान दिसते इथून तिथून. दिसतंय का? कपडे वाळत घातले, कपडे वाळना, सगळं कपड्यांचे हाल व्हायला लागले, सगळं पाणी गळतंय कपड्यांचं.
हे बघा, सांगा बरं, असल्या पावसात कुठं बाहेर सुद्धा निघू वाटेना, एवढा पाऊस पडायला लागला. त्यात ही असले केस गळते, मला कोणाच काही सांगत नाही बाबा. हे बा, तुम्हाला दिसतंय का व्हिडिओमध्ये? नुसतेच हात फिरवलं की केस गळायला लागलेत. लय वैताग आला याचा तर मला. <clears throat> काहीतरी उपाय असतील तर सांगा राव. हे बा, नुसतं असं केलं की आले हातात. तर चला, काय नाही, आता आली मी घरी. मला वाटलं आज लवकर रुटीन, मस्त तुम्हाला रुटीन दाखवील पूर्ण, पण काही पॉसिबल नाही झालं. या पावसा पाण्यामुळे ना लय चिडचिड होते मला, अजिबात काही कामसुद्धा आवरू वाटत नाही. तर हे व्हिडिओच आता सोडाच, लय वैताग आलेला आहे, सगळं घरात घुसायला लागलं पाणी. बोलते नंतर. हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर मग थोडा वेळ पाऊस उघडला होता, आता मला जायचं होतं बाहेर लगेच. तुम्हाला खोटं वाटतं ना, जॉब शोधते मी, पण मला असं जॉब पाहिजे ना की त्या टायमिंगमध्ये मॅनेज झाल्या पाहिजे ना. आता मयंकच्या शाळेचं टायमिंग असं दुपारी असतो, त्यामुळे त्या टायमिंगमध्ये मग मला मॅनेज झाल्या पाहिजे, नाहीतर काय जॉब करू वाटत नाही का काहीतरी उगं. हे बघा, हे रिझ्यूम हातातच घेऊन बसले, आता जातच होती. हे पाऊस एवढा वाढला की माझ्याकडे रेनकोट पण नाही आहे, नाहीतर रेनकोट तरी घेऊन गेली असती. छत्री घेऊन काही एवढा लांब पायी पायी तर नाही जाऊ शकत, रोडवर जावं लागतं आहे तिकडं रिक्षाने जरी जायचं म्हणलं तर. ठीक आहे, तर आता याच्यात बी काहीतरी बहाणा करते, बहाणा शोधते असं म्हणणार, पण जाऊ द्या. मला जायचं होतं, एक ताई आल्या होत्या, त्यांच्याकडे जायचं होतं जॉबबद्दलच भेटायला, बोलायला, विचारायला, पण काही ते शक्य झालं नाही आणि एवढं काही अडून नाही राहिलं लगेच माझं. ठीक आहे, तर जेव्हा जायचं तेव्हा जाईलच. अजून आल्यापासून जेवण नाही केलं, तयारी तरी केली, म्हणलं निघावा, आणि आता आवरलं, निघतच होती तर अजून पाऊस वाढला. 5-10 मिनटं थांबला होता तोपर्यंत. आता मी जेवण करून मयंकच्या चॅनलवर एक व्हिडिओ टाकून देते. खूप जण वाट बघत आहेत, पार्ट 7, सातच ना, सातवा पार्ट कधी येतो कधी येतो, सगळे वैतागले, <laughs> ते चॅनलवाला बी वैतागला. <laughs> त्याच्यामुळं आता चला जेवण करते, मग पार्ट 7 बनवून टाकते. मयंकच्या चॅनलवर नक्की बघा. ठीक आहे, नंतर बोलू आपण. इव्हिनिंग, नमस्कार. आमची संध्याकाळ झालेली आहे. मयंकला शाळेतून आणलेलं आहे मी जस्ट नाव जाऊन. मला खोकला बी लई वाढला बाबा. तर इकडे एवढी थंडी पडून राहिली, एवढी थंडी पडून राहिली ना की बर्फ पडून राहिला आहे डायरेक्ट. दुपारी असली थंडी वाजून आली, तिकडे जायचं होतं, तयारी म्हणून बसली, काही गेली नाही. आणि मग आता झाला परत पाऊस चालू. या पावसाला काय थांबूच वाटत नाही. तर माझे सगळेच कामं पडलेले आहेत बघा. हा बघा सगळा राळा पडलेला आहे आणि हे किचन ओट्यावरचं बी राडा पडलेला आहे, आवरलंच नाही मी. मग आत्ता धुणं भांडे आवरणार आहे. हे धुणंच धुवू वाटत नाही पावसामुळं. भांडे घासून ठेवते आणि अशा पद्धतीने आता कामं आवरले नाहीत माझे. म्हणजे मग अशी थंडी वाजून आली, पांघरून झोपून राहिली. आता इकडं गाडीमध्ये गाणे लावून दिले, हे गाणे ऐकल्याशिवाय माझं बी कामामध्ये चित लागत नाही. तर मग आता मी हे फ्रीज घासून काढायची, तो पंखा पुसून काढायचा, आणि हे किचन ओट्याचं ते हेच संपलं माझं, ते किचन क्लीनर नाही का मागवलं होतं, तर ते परत मागवायचं आहे हे किचन ओटा घासण्यासाठी. म्हणजे इझी टू क्लीन होते ना ते, तर ते संपलेलं आहे आता. तर ते मी मागवेल तेव्हा घासीलच. पण आता सध्या मला इमिडिएटली ते कपाट बी आवरायचं आहे, फ्रीज घासायचे, परत एकदा भांडे घासून काढावं म्हणते मी. तर मला दर महिन्याला असं घरामध्ये स्वच्छता केली ना ते प्रसन्न वातावरण वाटतं. काय वाटतं तुम्हाला? बरोबर ना? स्वच्छता ठेवायला पाहिजे घरामध्ये बी, मनामध्ये बी, सगळीकडं <laughs> स्वच्छता ठेवायला पाहिजे. तर चला आता मी आवरते, भांडे वगैरे घासते, मस्त गाणे लावून देते.
पहिले ना.
कुडी कवारी तेरे पिछे पिछे पिछे.
ओय, पहिले चादर ठीक कर खेळायचं.
तू खेळ ना, खेळ. माझे सगळे कामं झाल्यावर मी चादर ठीक करत असते.
असल्या चादरीवर नाही खेळायचं.
खाली खेळ, खाली, चादरावर नाही कुदायचं. तर चला मग मित्रांनो, कंटिन्यू करा तुम्ही.
खाली नाही.
आम्ही कामं आवरल्यावर तुम्हाला निवांत बोलणार आहे. चला मग. तर फ्रेंड्स, आवरलं आमचं. आता मी भेळ करत आहे, मला भेळ खाऊ वाटली. तर भांडे कुंडे आवरून ठेवले. हा मयंक इकडं जेवण चालू आहे आणि घरातलं सगळंच काम आवरलं. हे बघा, घरामध्ये कपडे वाळत घालावं लागते. कपडे वाळत नाही मग काय करावं सांगा. झाडून पुसून काढलं, सगळे कामं आवरले. आता शिक रिलॅक्स झाली मस्त. आता भेळ खाऊ वाटली मला, तर भेळ बनवते मी. या भेळ खायला, कोणाकोणाला भेळ आवडती. तर मयंक भाजी पोळी खातोय, स्वयंपाक करायचं काम नाही. मटकीची भाजी होती, पोळी होती. आता मी भेळ खाणार आणि झोपणार. तर चला मग, लाईव्हचं पण टायमिंग होतोय. फ्रेंड्स, अशा पद्धतीने मी भेळ बनवत असते. तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते कमेंटमध्ये सांगू शकता. कांदा काटला, टमाटर काटला, कोथिंबीर, मिरची, त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट, मीठ आणि निंबू पिळून घेतला मस्तपैकी. आणि मिरची टाकली तरी पण लाल तिखट टाकला, लाल तिखट थोडंसंच टाकलं, थोडासा मॅगी मसाला टाकला चव येण्यासाठी, आणि मुरमुरे. तर मुरमुऱ्याचीच भेळ आवडते मला फक्त. कोणी कोणी ते फरसण आणि ते चिवडा ते पण टाकतात, तर ते टाकलं ते नाही आवडत मला, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने करत असते. तर तुम्ही कशा पद्धतीने करता, चुकीची पद्धत आहे का ही मला नक्कीच सांगा. शेवटला मीठ टाकून घेतलं आणि हे सगळं मिक्स केलं आणि अशा पद्धतीने मी भेळ तयार केली. तर या तुम्ही पण भेळ खायला. Welcome back. परत विसरली होती मी, झोपली, झोप लागली, मग परत उठून आली. म्हणलं अरे आपला व्हिडिओ कंटिन्यू करायचं राहिलं, एंड करायचं लक्षातच राहत नाही. दिवसभर व्हिडिओ शूट करते आणि रात्रीचंच विसरून जाते. तर मग अशी मस्त जेवण वगैरे झालं आमचं, लाईव्हला आली आणि विसरून गेली. मेहंदी लावली, हे बघा येडी वाकडी मेहंदी लावली हाताला, अच्छा फुलं फालं काढले, समोरून नाही दाखवत, लयच विचित्र आणि तुम्ही हसणार परत. हे बघा, तर जाऊ द्या, येडी वाकडी काढलेली आहे, अशीच काढू वाटली म्हणून काढली. मेहंदीचा कोन आणला होता मग अशी बाहेर मयंकला आणायला गेली होती तेव्हा मेहंदीचा कोन आणला होता. मग मेहंदी लावली आणि लाईव्ह बंद केली ना, विसरलीच मी व्हिडिओ कंटिन्यू करायचं. तर असेच असतात बाबा आपले व्हिडिओ, कारण मलाही ना कोणाला भांडायचं नाही, कोणाच्या झगड्या भांडण्यात पडायचं नाही, कोणाच्या राड्यात पडायचं नाही. त्याच्यामुळे मी माझे माझे व्हिडिओ शूट करत आहे सध्या. नॉर्मल डेली रुटीनचे हेच बघायला भेटणार, विशेष काही नाही. तर त्याच्यामुळे तुमचा सपोर्ट राहू द्या. बाकी मी असं मला नको वाटते आता कोणाशी भांडायला वगैरे. मला खरं सांगायचं तर त्या व्हिडिओमध्ये सुद्धा इंटरेस्ट राहिलेला नाही. आता मी ते जॉबचं बघते ना, तर होऊन जाऊ द्या माझं काम, झाल्यावर सांगेलच मी तुम्हाला. पण चाललेले आहेत प्रयत्न. तर एकदा ते लागलं ना, ते यूट्यूबचे व्हिडिओ बी कमी येत जाणार, फक्त आपल्या लाईव्हला येत जाणार मी. आणि बाकी व्हिडिओचं कन्फर्म तर नाही सांगू शकत. तर जेमतेम सुकलेली आहे मेहंदी माझी जवळजवळ. हे बघा कशी काढली फुलं, कसे काढले मला सांगा. <laughs> ही येडीवाकडी काढली, जाऊ द्या, नसल्यापेक्षा बरी आहे आपली. तर ह्या मेहंदी काढणाऱ्या बायालाही पैसे घेतात, कुठं जात बसा त्यांच्याकडे मेहंदी काढायला, त्याच्यावर आपल्या हाताने आपलीच हौस करायची नाही का. तर काढली येडीवाकडी. आवडली का तुम्हाला नक्की सांगा, फक्त अशी एवढीच आवडली का नक्की सांगा कमेंट करून, ठीक आहे. बाकी नेल पेंट पण लावली मग अशी लाईव्ह आल्यावर. तर चला मग आता काय नाही, झोपते. एवढीशे भांडे राहिले होते घासायचे, ते आता हे मेहंदी लावली त्याच्यामुळे, नाही तर रात्रीचे भांडे रात्रीच घासून घेत असते. तर बाकी चला, असा गेला आजचा दिवस. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. आणि हो, खूप जण म्हणत होते मयंकच्या चॅनलवर पार्ट 7 टाक, तर मी पार्ट 7 टाकलेला आहे, तिकडे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि पार्ट 8 पण उद्या, उद्या तर नाही पॉसिबल, आता 2-3 दिवस व्हिडिओ येणार नाही त्या चॅनलवर, तोपर्यंत जो व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे तो व्हिडिओ बघून घ्या, ठीक आहे. चला, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye, good night, sweet dream, take care.